अकोले तालुक्यातील कोल्हार घोटी राज्यमार्गावर राजूर अकोले रस्त्यावरील पुलाच्या वाडीजवळ धोकादायक वळणावर एक 30 ते 35 वर्षांचा युवक मोटरसायकलवरून रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात कोसळला. या अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला असून अकोले पोलिसांनी मृतदेह बाहेर काढला आहे. मात्र अद्याप मृतदेहाची ओळख पटली नसून ओळख पटवण्याचे काम अकोले पोलीस करत आहेत. घटनास्थळी मृतकाच्या बॅगेत दारूच्या बाटल्या आढळल्या असल्याची माहिती आहे. अकोले तालुक्यातील विठेघाटात आयशर ट्रक जळून खाक झाल्याची घटना 2 दिवसांपूर्वी घडली होती. मात्र प्रत्यक्षात ट्रक मालकानेच फायनान्सचे हप्ते बुडवण्यासाठी आणि इन्शुरन्स कंपनीचे पैसे मिळवण्यासाठी स्वतःच ट्रक जाळला असल्याचा प्रकार राजूर पोलिसांनी उघडकीस आणला आहे. या प्रकरणी राजूर पोलीस ठाण्यात 4 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 4 जणांनी मिळून रात्री 2:30 वाजल्याच्या सुमारास विठेघाटात बारदान आणि लायटरच्या सहाय्यानं ट्रक पेटून दिल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालंय. अकोले तालुक्यात गेल्या 8 दिवसांपासून पावसानं दडी मारली आहे. सुरुवातीच्या जोरदार पावसानं शेतकऱ्यांमध्ये आशा निर्माण झाली होती. मात्र गेल्या 8 दिवसांपासून अचानक पावसानं तोंड फिरवल्यानं चिंतेचं वातावरण निर्माण झालं आहे. उन्हाचा चटका दिवसेंदिवस वाढत असून तापमानातही मोठी वाढ झाली आहे. शेतकरी वर्ग पावसाच्या प्रतीक्षेत असून पावसाअभावी भात शेती वाया जाण्याची भीती व्यक्त केली जाते. त्यामुळं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होण्याची शक्यता आहे. 9 ऑगस्ट रोजी होणाऱ्या जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख मारुती मेंगाळ यांच्या नेतृत्वाखाली मोठी तयारी सुरू आहे. या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. पहिल्यांदाच राज्याचे उपमुख्यमंत्री आदिवासी दिनाच्या उत्सवात सहभागी होत असल्यानं समाजात उत्साहाचं वातावरण आहे. गावागावांमधून आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं सहभागी होण्यासाठी सज्ज झाले आहेत. मारुती मेंगाळ यांनी आढळा विभागानंतर प्रवरा आणि मोळा विभागातील अनेक गावांना भेटी देऊन कार्यक्रमासाठी आमंत्रण दिलं आहे. निळवंडे कॅनॉलग्रस्त भूमिहीन शेतकऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. या शेतकऱ्यांना अल्प मोबदला मिळाल्यानं त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न गंभीर बनला आहे. या संदर्भात आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी अधिवेशनात ठोस मागणी केली आहे. त्यांनी भूमिहीन शेतकऱ्यांना भूखंड देण्याची किंवा वाढीव मोबदला देण्याची मागणी केली आहे. यासोबतच या शेतकऱ्यांना शासकीय नोकरी समाविष्ट करण्यात यावं अशीही त्यांनी आग्रही मागणी त्यांनी अधिवेशनात केली आहे. या मुद्द्यावर आता शासनानं सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी केंद्रीय आदिवासी मंत्री जुएल ओराम यांची दिल्लीमध्ये भेट घेतली आहे. या भेटीत बिरसा मुंडा योजनेअंतर्गत आदिवासी समाजाला देण्यात येणाऱ्या 17 सुविधांबाबत तातडीनं अंमलबजावणी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. तसेच आदिवासी भागात पर्यटनाच्या दृष्टीने विकास व्हावा यासाठी स्वतंत्र निधी द्यावा अशी विनंती त्यांनी केली. मंत्री जुएल ओराम यांनी या मागण्यांकडे सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. विशेषतः पर्यटन सुविधांसाठी केंद्र सरकारकडून निधी उपलब्ध करून देण्याचं आश्वासन त्यांनी दिलं आहे. ही भेट आदिवासी भागाच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. जनसुरक्षा कायदा गांभीर्यानं घ्या, अन्यथा इतिहास माफ करणार नाही असं आवाहन माकपने महाविकास आघाडीच्या नेत्यांना केलं आहे. जनसुरक्षा कायद्यावर माकपने तीव्र आक्षेप नोंदवत हा कायदा लोकशाही विरोधी असून विचार स्वातंत्र्यावर घाला घालणार आहे. कायद्यातील बेकायदेशीर कृत्य ही व्याख्या जाणीवपूर्वक संदिग्ध ठेवण्यात आल्याचा आरोप त्यांनी केला आहे. सोशल मीडियावरील पोस्ट, व्यंगचित्र, कविता यांनाही गुन्हा ठरवले जाणार असल्याची भीती व्यक्त करण्यात आली आहे. या कायद्याचा वापर सरकार विरोधात बोलणाऱ्या संघटना, कार्यकर्ते, पत्रकार आणि नागरिकांचा बंदोबस्त करण्यासाठी होईल असा इशाराही माकपने दिला आहे. त्यामुळे राज्यभर जनजागृती मोहीम राबवली जात असून सर्व लोकशाहीवादी संघटनांनी या लढ्यात उतरावं असं आवाहन करण्यात आलं आहे. अकोले तालुक्यात भाजपचे अनेक कार्यकर्ते आणि वैभव पिचड समर्थकांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. कार्यकर्त्यांची अवहेलना होत असल्यामुळं त्यांनी हा मोठा निर्णय घेतल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. गेल्या 6 वर्षात अकोले तालुक्यात राष्ट्रवादीच्या माध्यमातून झालेल्या विकास कामांना ते भावले आहेत आणि कार्यकर्त्यांच्या भावनेला खऱ्या अर्थानं वाट मोकळी करून देण्यासाठी राष्ट्रवादीत प्रवेश केल्याचं कविराज भांगरे यांनी सांगितलं आहे. तालुक्यातील राजकारणाला या घडामोडींमुळे नवा रंग मिळाला आहे. राष्ट्रवादीत झालेल्या या सामूहिक प्रवेशामुळे स्थानिक राजकीय समीकरणं बदलण्याची शक्यता आहे.